महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले, डम डम डमरू वाजवले. जपाला बैसले, डम डम डमरू वाजवले.
हे श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, हे श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले.
श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले, डम डम डमरू वाजवले. जपाला बैसले, डम डम डमरू वाजवले.
हे श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, हे श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले.
पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा माझ्या शंभूला वायाचा, तीन पानाचा माझ्या शंभूला वायाचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले, डम डम डमरू वाजवले. जपाला बैसले, डम डम डमरू वाजवले.
अरे पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा, पहिल्या सोमवारी बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा माझ्या शंभूला वायाचा, तीन पानाचा माझ्या शंभूला वायाचा. हे श्रावण महिन्यात शंभूचा पाला बैसले, हे श्रावण महिन्यात शंभूचा पाला बैसले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले.
दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, कपाळी लाविला शिवमुख शंभूला वाहिला, कपाळी लाविला शिवमुख शंभूला वाहिला. श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले, डमडम डमरू वाजवले. जपाला बैसले, डमडम डमरू वाजवले.
दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लाविला, कपाळी लाविला शिवमुठ शंभूला वाहिला, कपाळी लाविला शिवमुठ शंभूला वाहिला.
भस्म कपाळीला
आणि श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले.
तिसऱ्या सोमवारी फुलवा शंभूला वाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले.
हे तिसऱ्या सोमवारी फुलं शंभूला वाहिले, तिसऱ्या सोमवारी फुलं शंभूला वाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले, शंभूला वाहिले डोळे भरून पाहिले. हे श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, हे श्रावण महिन्यात शंभू जपाला बैसले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले, जपाला बैसले डमडम डमरू वाजवले. हाय पण संपलं, राहू.